शिर्डीत वाढणारी गुन्हेगारी आणि त्याला कारणीभूत ठरणारी शिर्डीची वाढती लोकसंख्या आणि या वाढत्या लोकसंख्येला कारणीभूत ठरणारा शिर्डीतील एक व्यवसाय म्हणजे पॉलिसी. आणि दुसरं कारण जे आता सध्या बोललं जात आहे की शिर्डीमध्ये जे मोफतचं अन्नछत्र चालवलं जातं त्याच्यामुळे शिर्डीत येणारे लोक, यामुळे शिर्डीची लोकसंख्या वाढली आणि त्या लोकसंख्येच्या वाढीबरोबरच गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक शिर्डीमध्ये यायला लागले आणि त्यांची संख्या वाढल्यामुळे शिर्डीची गुन्हेगारी वाढली. अशी एक समस्या सध्या शिर्डीमध्ये पुढे येत आहे. तर नक्की हा पॉलिसी व्यवसाय काय आणि पॉलिसी व्यवसाय आणि वाढती लोकसंख्या आणि वाढती गुन्हेगारी याचा संबंध काय, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. शिर्डीमध्ये गुन्हेगारीला अटकाव कसा घालता येईल यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत, परंतु हे जे पॉलिसी आणि अन्नछत्र हे नक्की या गुन्हेगारीला आणि लोकसंख्येच्या वाढीला कारणीभूत आहे का, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. खूप मोठा विषय आहे, त्यामुळे दोन पार्टमध्ये हा विषय आपल्याला घ्यावा लागणार आहे. तर एका पार्टमध्ये म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये आपण एक मुद्दा घेऊ आणि पुढच्या एपिसोडमध्ये दुसरा मुद्दा घेऊ. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पॉलिसी हा मुद्दा घेणार आहोत आणि कशी ही लोकसंख्या वाढली, कशी पॉलिसी वाढली आणि पॉलिसीवाला हा गुन्हेगार कसा बनला या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमोल कोते. तुम्ही पाहत आहात खबर Bharat News आणि let's talk with Amol Kote या शो मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला सुरू करूया. माझ्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे शिर्डीतील वाढती गुन्हेगारी. एखाद्या ठिकाणी गुन्हेगारी जर वाढत असेल तर पोलिसांनी काय कारवाई करायला हवी आणि नगरपालिकेचा याच्यामध्ये काही रोल आहे का, आणि जर असेल त्यांना जर काही याच्यामध्ये करता येत असेल तर त्यांनी काय करावं, हा मुद्दा घेऊन मी आज व्हिडिओ बनवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कसं गेल्या वीस वर्षापूर्वी शिर्डी कशी होती आणि त्यानंतर हळूहळू शिर्डीचं वातावरण कसं बिघडत गेलं. वीस ते पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार एक मध्ये तेवीस तेवीस वर्षापूर्वी दोन हजार एक मध्ये शिर्डीमध्ये पहिल्यांदा शिर्डी नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या वेळी शिर्डीतलं जे मतदान होतं ते पंचवीस ते तीस हजार होतं. फक्त पंचवीस ते तीस हजार मतदान शिर्डीचं होतं, त्यापेक्षाही कमी असेल कदाचित, आकडेवारी मी पाहिली नाही पण एक अंदाजे सांगतो, त्यापेक्षाही कमी असेल. परंतु त्यानंतर शिर्डीची जी लोकसंख्या आहे म्हणजे जी मतदारांची संख्या आहे ती झपाट्याने वाढत गेली. ही लोकसंख्या वाढण्याचं कारण म्हणजे खूप जणांचा जन्म झाला वीस वर्षामध्ये आणि ते वीस वर्षाचे, एकवीस वर्ष, अठरा वर्षाचे झाले आणि मग त्यांचं नाव मतदार यादीत आलं असं नाही. तर निवडणुका व्हायला लागल्यापासून बाहेरून जे लोक शिर्डीमध्ये यायचे पोट भरण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी किंवा नोकरीसाठी, बाहेरून जे शिर्डीतून लोक येत होते त्या लोकांची संख्या वाढत गेली आणि त्या लोकांना शिर्डीमध्ये स्थायिक करून आपलं मतदान वाढवण्यासाठी काही नेत्यांनी, नगरसेवक पदाचे जे उमेदवार असतील अशा नेत्यांनी त्यांना रहिवासी दाखले, आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड अशा प्रकारच्या गोष्टी, अशा प्रकारचे कागदपत्र बनवून द्यायला सुरुवात केली.
त्यामध्ये कोणाचाही बॅकग्राऊंड चेक केलं जात नव्हतं. आता समजा एखादा वॉर्डमधला नगरसेवक असेल, त्याला जर वाटत असेल की आपल्या मतदान आपल्या वॉर्डमधली लोकसंख्या आहे पाचशे, पाचशे मतदान आहे आणि दुसरा एखादा त्याचा प्रतिस्पर्धी असेल त्याच वॉर्डमधला, तर आता जे पाचशे लोकांचं जे मतदान आहे, जे स्थानिक आहेत जुने, ते दोघांनाही ओळखतात, दोघांनाही आपापल्या कुवतीप्रमाणे मतदान करतात. म्हणजे जी कुवत त्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराची आहे त्या कुवतीप्रमाणे मतदान करत होते. आता अशा वेळेस निवडणूक लढणं थोडंसं अवघड जात होतं, पैसे देऊन मतदान मिळवणं अवघड होतं, कारण सर्व स्थानिक होते, सर्व लोक हे चांगल्या बॅकग्राऊंडचे होते, पाचशे हजार घेऊन मतदान करणारे लोक नव्हते शिर्डीमध्ये. मग ते मतदान आपल्या बाजूने कसं करायचं, तर एखाद्याची रेष एक एरिया आहे ना, एखाद्याची रेष छोटी करायची असेल तर त्याच्या शेजारी आपली मोठी रेष आखावी लागते. तर अशा पद्धतीने दुसऱ्याचं मतदान कमी करण्यासाठी, स्वतःचं मतदान वाढवण्यासाठी नवीन लोकांना मतदार बनवणं, त्यांचे छोटे मोठे कामं करणं, त्यांना शिर्डीमध्ये व्यवसाय करायला संधी मिळवून देणं, त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाला लावणं, आणि गरज पडली तर गुन्हेगार प्रवृत्तीचे जे लोक असतील बाहेरून आलेले त्यांनाही मदत करणं, अशा प्रकारचे फंडे त्यावेळेसच्या जे कोणी राजकारणी असतील, सर्वांनी नाही पण काही राजकारण्यांनी, मोजक्या चार पाच जणांनी ही हा सिस्टम अवलंबला. आणि त्याचा परिणाम असा झाला की पुढच्या वीस वर्षामध्ये शिर्डीची लोकसंख्या मतदारांची ही दुपटीच्या वर गेली आणि जी मतदार नसलेली लोकसंख्या आहे ती पण खूप झपाट्याने वाढली. म्हणजे अनऑफिशियल जर लोकसंख्या जर बघितली शिर्डीची तर जवळजवळ एक लाखाच्या आसपास जाईल आणि मतदारांची संख्या काहीतरी चाळीस पंचेचाळीस हजार आहे. तर अशा पद्धतीने शिर्डीमध्ये बाहेरून येणारे लोंढे वाढले. याआधी ज्यावेळी निवडणुका होत नव्हत्या त्याच्या आधी शिर्डीत बाहेरून येणाऱ्यांना कोणी जास्त थारा देत नव्हतं. म्हणजे एक तात्पुरता कुठंतरी दुकान भाड्याने देणं किंवा घर भाड्याने देणं आणि एक तात्पुरत्या स्वरूपाची मदत केली जायची. पण जेव्हापासून ही हा नवीन सिस्टम आला तेव्हापासून त्यांना पूर्णपणे सहकार्य करणं, आता त्याच्यामध्ये काही चूक आहे असं नाही, खूप चांगले लोक, खूप चांगल्या चांगल्या मनाचे लोक, खूप प्रतिष्ठित लोक बाहेरून शिर्डीमध्ये स्थायिक झालेले आहेत. प्रत्येक जण पोटापाण्यासाठीच येतो असं नाही, काही साईबाबांचे भक्त म्हणून पण आले, ज्यांना इच्छा होती की मला शिर्डीतच राहायचंय, शिर्डीतच मरायचंय, असे खूप लोक शिर्डीत आले. परंतु धंदे करण्यासाठी फक्त आणि फक्त बाबांविषयी कोणतीही भक्ती नसताना फक्त आणि फक्त धंदे करण्यासाठी कशाही मार्गाने शिर्डीत पैसा आहे म्हणून कशाही मार्गाने शिर्डीत येऊन पैसा कमवण्यासाठी खूप लोकांचं जे शिर्डीमध्ये जे शिफ्टिंग झाली, भरपूर लोकांची शिफ्टिंग खूप दुरून दुरून झाली. तर याच्यामध्ये पॉलिसी करणारे जे लोक आहेत, पॉलिसी करणारे म्हणजे पॉलिसी हा एक व्यवसाय शिर्डीत आहे, शिर्डीतल्या लोकांना चांगलं माहित आहे, शिर्डीतल्या आसपासच्या लोकांनाही चांगलं माहित आहे, पण जे दूरचे लोक हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना मी सांगतो, एजंट असतात, रूम भरण्यासाठी एजंट, प्रसादाचे प्रसादाच्या थाळ्या विकण्यासाठी एजंट, अशा प्रकारचे एजंट शिर्डीमध्ये वाढले. त्यांना पॉलिसवाले म्हणतात, पूर्वीपासून त्यांना पॉलिसवाले म्हणतात. आता ते पॉलिसवाले का म्हणतात यात जर खोलात जायला लागलं तर ते विचित्र होईल, पण त्यांना पॉलिसवाले हा शब्द हे एक नाव पडलेलं आहे.
पूर्वी शिर्डीतले खूप म्हणजे जेवढे पालिसवाले होते ते शिर्डीतलेच होते, एक स्थायिक लोक होते ज्यांना शिर्डीविषयी कान्याकोपऱ्याची माहिती होती. एक प्रकारचे गाईडचं काम ते करायचे. त्यावेळेस एजंट नव्हते. वीस पंचवीस वर्षापूर्वी पालिसवाला म्हणजे एजंट नव्हता, तो एक गाईडचं काम करायचा. बाहेरून आलेल्या भक्तांना सोयी सुविधा पुरवणं, रूम वगैरे मिळवून देणं, त्यामध्ये खूप काही कमिशन घेत नव्हते. म्हणजे कमिशन घेत सुद्धा नव्हते काही काही लोक. रूम वगैरे देणं, त्यांची दर्शनाची व्यवस्था करून देणं, फुलप्रसाद त्यांना अवेलेबल करून देणं, त्यांना आसपास फिरण्यासाठी काय याच्याविषयी माहिती देणं, एक प्रकारचे गाईडचं काम करायचे. साईबाबाविषयी माहिती सांगणं, या प्रकारचे काम करायचे. पण त्यानंतर जे बाहेरून येणार आहेत त्यांना कळलं की हे जे गाईडचं काम करतात यांना खूप मान भेटतो, खूप मान मिळतो बाहेर गेल्यानंतर. भक्त जे आहेत त्यांची, समजा एखादा मुंबईचा भक्त आहे आणि शिर्डीचा एखादा पालिसवाला मुंबईला गेला तर त्या भक्ताला तो कॉन्टॅक्ट करणार आणि तो भक्त मुंबईमध्ये त्याची चांगली व्यवस्था करणार. अशा पद्धतीचं एक रिलेशन भक्त आणि पालिसवाले यांच्यामध्ये शिर्डीत होतं. परंतु ज्या वेळेस हे बाहेरून येणारे लोक शिर्डीमध्ये यायला लागले, बाहेरून येणारे जे पॉलिसीचा धंदा करण्यासाठी येणारे, इतर धंदे मेहनतीचे जे धंदे आहेत त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही, पण पॉलिसीचा धंदा करणारे जे लोक बाहेरून यायला लागले त्यातले बहुतांश लोक बहुतांश लोक हे फक्त आणि फक्त त्या भक्ताकडून पैसा कसा ओरबाडून घेता येईल या एका उद्देशाने शिर्डीत यायला लागले. ताग्या, वक्कल असे अशा प्रकारचे शब्द ते वापरतात. आता मी एका हॉटेलमध्ये नाश्ता करत बसलेलो होतो आणि तिथं दोन पालिसवाले येऊन बसले, तरुण होते, वीस बावीसच्या वयोगटातील असतील. तर ते पण शेजारी वडापाव खात होते, मी पण तिथे वडापाव खात होतो. त्यावेळेस त्यांची चर्चा चालू होती. तर तो एक पालिसवाला दुसऱ्याला सांगत होता की यार ते वक्कल जबरदस्त होतं, अं, माणसाचं जे पाकिट आहे ना फुल बंडल पैशाने भरलेलं होतं, पाच पाचशेच्या नोटा भरलेल्या होत्या, पण ती बाई शहाणी होती म्हणे, म्हणजे तो जो भक्त होता त्याची बायको वगैरे असेल, ती बाई शहाणी होती म्हणे, ती बाई जर शहाणी नसती ना तर त्याचं अख्खं पाकिट खाली केलं असतं. अशा पद्धतीची चर्चा तिथं मी ऐकली होती. आणि असं हे सर्रास शिर्डीत हे लोक करतात. शिर्डीतले जे स्थानिक रहिवासी आहेत, म्हणजे जे मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी शिर्डीत आलेले आहेत, दहा वर्षापूर्वी असं समजा दोन हजार दहाच्या आधीपासून जे लोक शिर्डीत राहत आहेत त्यांच्याविषयी तर माझं मत चांगलंच आहे, ते अशा प्रकारच्या गोष्टी करत नाहीत, कारण त्यावेळेस वातावरणच नव्हतं अशा प्रकारचं की शिर्डीत पैसा आहे, शिर्डीत एखादा नगरसेवक तुम्हाला मदत करतो, तुम्ही शिर्डीत जा आणि लगेच तिथं तुम्हाला रेशन कार्ड मिळून जाईल, आधार कार्ड मिळून जाईल, तुमचं मतदान कार्ड तयार होईल. अशा प्रकारचं वातावरण दोन हजार एक नंतर हळूहळू वाढत गेलं. दोन हजार दहाच्या आधी एवढं नव्हतं, दोन हजार दहा नंतर खूप प्रमाणात वाढत गेलं, कारण निवडणुका तेवढ्या जोरात होऊ लागल्या. तर अशा प्रकारे या बाहेरच्या काही लोकांचं शिर्डीमध्ये येण्याचं प्रमाण वाढलं आणि त्यानंतर लॉकडाऊनमध्ये, लॉकडाऊनच्या काळामध्ये या सर्वांचे व्यवसाय गेले, मंदिर बंद राहिलं, खूप दिवस मंदिर बंद राहिलं. मंदिर बंद राहिल्यानंतर या सर्वांचे व्यवसाय त्याच्यामध्ये थांबले.
आता व्यवसाय थांबल्यानंतर या लोकांनी कुठे एम I D C मध्ये जाऊन काहीतरी काम केलं, कुणी गौंड्याच्या हाताखाली काम केलं, कुणी शेतात काम केलं, चिकूच्या बागामध्ये चिकू तोडणं, पेरूच्या बागामध्ये पेरू तोडणं, अशा प्रकारचे कामं या लोकांनी केले. आणि त्यानंतर शिर्डीची जी अर्थव्यवस्था आहे ती इतकी स्लो झाली की या लोकांना जे पूर्वी ज्या पद्धतीने पैसा कमवायला मिळायचा, एक एक ताट ज्याच्यामध्ये शंभर ते दीडशे रुपयाचा फक्त प्रसाद आणि शॉल, नारळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळून शंभर ते दीडशे रुपयाचं जे पॅकेज असायचं ते हे लोक भक्तांना वेड्यात काढून म्हणजे त्यांच्या भोळसटपणाचा फायदा घेऊन दोन दोन हजार रुपयाला विकत होते. त्यावेळेस सेव्ह शिर्डी नावाचा एक ग्रुप मी चालवत होतो. त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही खूप वेळेस आंदोलनं करून मोठे मोठे जे अधिकारी आहेत, जे राजकारणी आहेत, जे चांगले राजकारणी आहेत, अधिकारी आहेत, समाजसेवक आहेत, जे जे महत्वाचे व्यक्ती आहेत ते त्या ग्रुपमध्ये होते. व्हॉट्सअपवर हा ग्रुप चालायचा, अजूनही तो ग्रुप आहे, पण आता त्यात सक्रियता थोडी कमी आहे. तर त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही खूप वेळेस पोलिसांना, साईबाबा संस्थांना आणि नगरपालिकेला यांच्या विरुद्ध कारवाई करण्यास भाग पाडले. दुकानांमध्ये अव्वाच्या सव्वा किमतीत माल विकला जाऊ नये म्हणून दुकानामध्ये रेट कार्ड लावणं, प्रत्येक वस्तूच्या प्रत्येक मालाच्या किमती त्याच्यावर लिहिलेलं असणं, म्हणजे हे पॉलिसवाले एखादी वस्तू पाच रुपयाची वस्तू पन्नास रुपयाची म्हणून विकू शकणार नाही, अशा प्रकारचे काही निर्णय आम्ही नगरपालिकेला घ्यायला लावले. त्यावेळेस जे सीईओ होते धैर्यशील जाधव त्यावेळेस होते, त्यांनी ह्या गोष्टींमध्ये खूप प्रमाणात आमची मदत केली. त्यानंतर जेवढे अधिकारी आले त्यांचं काम या बाबतीमध्ये पूर्णपणे निराशाजनक राहिलं, आतापर्यंत पूर्णपणे निराशाजनक राहिलं. आणि ह्या या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी व्यवस्थित न झाल्यामुळे भक्तांनी हळूहळू शिर्डीकडे, म्हणजे साईबाबांकडे नाही, साईबाबाविषयी तर प्रत्येकाच्या मनात भक्ती आहे, पण अशा लोकांमुळे या ज्या प्रकारची लुटालूट शिर्डीमध्ये चालू झाली होती, अशा लोकांमुळे हळूहळू शिर्डीकडे पाठ फिरवायला सुरुवात केली. तर लॉकडाऊन नंतर हळूहळू गर्दी कमी झाली आणि त्या कमी झालेल्या गर्दीमुळे या लोकांना गिराईक मिळणं मुश्किल झालं. खूप खूप हॉटेल्स शिर्डीमध्ये बांधले गेले आहेत, खूप रूम्स आहेत शिर्डीमध्ये, ते रूम भरत नाहीत गर्दी नसल्यामुळे. गर्दी का नाही तर शिर्डीकडे लोक येण्याची लोकांची इच्छाच राहिली. लोकांना वाटतं की घरीच बसून आपण साईबाबांचं दर्शन घ्यावं, ऑनलाईन घ्यावं, किंवा जे दर्शन पास आहे ते लोक करून येतात, दर्शन पास बनवून येतात, त्यांना डायरेक्ट व्हीआयपी रांगेतून दर्शन मिळतं आणि ते शिर्डीत कोणत्याही प्रकारचा खर्च करण्यासाठी न थांबता सरळ सरळ आपल्या गावी निघून जाणं पसंत करतात. तर ह्या सगळ्या परिस्थितीमुळे ह्या पालिसवाल्यांचे धंदे एकदम कमी झाले. आता त्यांच्यावर अशी परिस्थिती आली की म्हणजे भक्तांचे तर ऑनलाईन रूम बुक होतात, जे बी जे पण बुकिंग वगैरे ऑनलाईन असल्यामुळे रूम ऑनलाईन बुक होतात, दर्शन ऑनलाईन बुक होतं, गाड्यांचे तिकीट्स ऑनलाईन बुक होतात. भक्त सगळी व्यवस्था लावून इथे येतो आणि शिर्डीविषयीची जी माहिती आहे तीही त्याला ऑनलाईन मिळते. त्यामुळे भक्त पूर्णपणे निश्चिंत होऊन कोणाची मदत न घेण्याच्या मनस्थितीमध्ये शिर्डीत येतो आणि कोणाची मदत न घेता दर्शन करून आपापल्या गोष्टी पूर्ण करून निघून जातात. आता याच्यात प्रॉब्लेम झाला या पालिसवाल्यांचा.
पालिसवाल्यांचे धंदे पूर्णपणे डाऊन झाले. आता जर तुम्ही शिर्डीत आले, एअरपोर्ट रोडवरून जर तुम्ही आले तर रस्त्याच्या काही काही कोपऱ्यांवर या पालिसवाल्यांचे टोळके उभे असतात गाड्यांवर, मोटरसायकलवर. आणि एखादी बाहेरच्या नंबरची गाडी येताना दिसली की लगेच एखादा गाडीला स्टार्ट करतो आणि त्यांच्या मागे लागतो. चालता चालता काचेवर हात मारणार, थांबा थांबा, रूम पाहिजे का, हे ते, अशा प्रकारे ते थांबवतात एक. आणि काही वेळेस मग त्यांना पार्किंग वगैरेची व्यवस्था करून देतात. आणि काही भक्त ज्यावेळेस यांच्या कचाट्यात सापडतात त्यावेळेस हे कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये तरी त्यांच्याकडून कमावतात त्या भक्तांकडून. आता हे प्रमाण खूप कमी झालं, म्हणजे पैसे तर तेवढेच लुटले जातात पण गिराईक मिळण्याचं प्रमाण कमी झालं. त्यामुळे आणि यांना चटक लागली पैशाची. दिवसभरामध्ये दोन ते तीन हजार रुपयाचा धंदा करायचा आणि घरी पाचशे सहाशे रुपये द्यायचे, बाकीच्या पैशात ऐश करायची, एन्जॉय करायचा. यांच्या गाड्या येऊन बघा तुम्ही, मोटरसायकल. मी काही दिवसापूर्वी बाईक्स या विषयावर एक व्हिडिओ बनवला होता, जे माजलेल्या बायकर्सला आवरा असं एक शीर्षक मी त्या व्हिडिओला दिलं होतं. मला खात्री होती शिर्डी पोलीस यात काहीतरी लक्ष घालतील आणि काहीतरी करतील, परंतु शिर्डी पोलिसांनी त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. मी स्पेशली शिर्डी पोलीस स्टेशनच्या गुप्त शाखाचे जे कर्मचारी आहेत मकासरे, मकासरेंना व्हिडिओ पाठवला होता आणि त्यात विनंती केली होती की हे रिस्पेक्टिव्ह ऑफिसरकडे फॉरवर्ड करा. त्यांना मी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलंय की केलाय फॉरवर्ड, आता चार पाच जणांना उचलून आणल्याशिवाय तर ते शांत होणार, परंतु कोणावरही कारवाई झाली नाही. आता त्या विषयात माझं पुढचं आंदोलन असं असणार आहे की मी जाईल पोलीस स्टेशनला एक निवेदन घेऊन, म्हणजे एक प्रकारची परमिशन मागण्यासाठी जाईल की मला शिर्डीत कोणत्याही रोडवर पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास यापेक्षा जास्त वेगाने गाडी चालवायची परवानगी मिळावी, मनाला वाटेल तशा आवाजाचा हॉर्न लावण्याची मला परवानगी मिळावी, त्यानंतर माझ्या गाडीचं ओरिजिनल कंपनीचं सायलेन्सर काढून विचित्र आवाज करणारं सायलेन्सर लावायची मला परवानगी मिळावी आणि दोन पेक्षा जास्त, तीन पेक्षा जास्त, चार पेक्षा जास्त सीट्स गाडीवर बसवून, म्हणजे दोन तीन पेक्षा जास्त जण गाडीवर बसवून शिर्डीमध्ये कोणत्याही रस्त्याला फिरायची मला परवानगी मिळावी, हायवे असो किंवा अंतर्गत कोणताही रस्ता असो. आणि मुली वगैरे चाललेल्या असतील तर त्यांच्या मागे जाऊन जोरात हॉर्न वाजवायची मला परवानगी मिळावी. त्यानंतर गाड्यांवर स्टंट करण्याची परवानगी मिळावी. अशा प्रकारच्या परवानग्या मागण्यासाठी मी शिर्डी पोलीस स्टेशनच्या वाहतूक शाखेकडे जाणार आहे. बघू आपल्याला परवानगी मिळते का, आणि आपल्याला मिळाली तर मग आपण समजून घ्यायचं की यांना पण परवानगी मिळाली आहे, आणि आपल्याला जर परवानगी द्यायला त्यांनी नकार दिला तर मग आपण विचारू मग त्यांना कोणी परवानगी दिली, ते का असं करतात, मग करत असतील तर त्यांची कारवाई का होत नाही. तर हा एक विषय, तो नंतर ते झाल्यानंतर मी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग पण करणार आणि त्याचा पण व्हिडिओ टाकणार. तर आता मुद्दा आहे पालिसवाल्याचा आणि गुन्हेगारीचा. तर पालिसवाल्यांच्या धंदा कमी झाल्यामुळे हळूहळू आणि यांना ऐश करण्याची सवय लागली, रोजचे दीड दोन हजार रुपये खर्च करण्याची सवय लागली. तुम्ही जर बघितलं यांचे घर यांचं बाहेरचं राहणीमान, गॉगल असेल रेब्यांचा, चांगले चांगले कपडे असेल, रिलायन्स ट्रेंड्स मध्ये जाऊन कपडे खरेदी करतात, मुंबईला, नाशिकला, पुण्याला जाऊन मोठमोठ्या मॉल्स मध्ये जाऊन ब्रँडेड कपडे खरेदी करतात. गाड्या यांच्या कमीत कमी दीडशे सीसी इंजिन असलेल्या पेक्षा जास्त, दीडशे सीसी किंवा त्यापेक्षा जास्तच्या गाड्या यांच्याकडे असणार, बुलेट असणार, स्पोर्ट्स बाईक्स असणार, छोट्या स्पोर्ट्स बाईक, खूप मोठ्या नाही आहेत तेवढी अजून, तेवढा पण त्यांचा धंदा वाढलेला नाही, पण स्पोर्ट्स बाईक टाईपच्या गाड्या यांच्याकडे असणार. आणि हे एकदम असे चकाचक होऊन रस्त्याच्या वेगवेगळ्या कॉर्नरला उभे असतात आणि एखादा बाहेरून गाडी येताना दिसली की त्याच्या मागे लागणार. तुम्ही जर कधी शिर्डीत आले तर तुम्हाला हा अनुभव शंभर टक्के येईल. तुमचा नंबर फक्त गाडीचा नंबर एम एच सतरा नसायला हवा, एम एच पंधरा किंवा एम एच सोळा नसायला हवा. एम एच सतरा आणि सोळाला ते लोकल समजतात आणि इतर नंबर जर असतील गाडीवर तर मग ते तुमच्या मागे लागलेच म्हणून समजा. तर यांची आता अशी परिस्थिती झाली आहे की यांना मागं पळून कस्टमर धरावा लागतो आणि काहींची तर आता अशी अवस्था झाली की त्यांना मिळतच नाही, दिवस दिवसभर त्यांना एकही कस्टमर मिळत नाही. भक्त हा फक्त आता आपल्यासारख्यांसाठी विषय झाला, भक्त शिर्डीला येणारा भक्त, पण यांच्यासाठी ते कस्टमर असतं, वक्कल असतं, टाग्या असतो, यांना तसे टगे मिळत नाही. आणि मग यातून भरपूर मुलं, खूप प्रमाणात मुलं हे गुन्हेगारीकडे वळत आहेत, हळूहळू गुन्हेगारीकडे वळत आहेत. यांना कोणतं दुकान टाकणं, कामधंदा करणं हे यांना आवडत नाही आहे. यांच्यातही आहेत काही लोक आहेत ज्यांनी तो धंदा सोडून दिला पॉलिसीचा आणि वेगवेगळे व्यवसाय करतायत, छोटे मोठे व्यवसाय करतायत, पण काहीतरी करतायत, कुठेतरी काम करतायत, कोणाच्या तरी दुकानावर कामाला असतील, हॉटेलमध्ये कामाला असतील किंवा ड्रायव्हर म्हणून गाडीवर व्यवसाय करत असतील, पण भरपूर प्रमाणामध्ये व्यवसाय करत नाहीत. आणि मग हळूहळू कोणत्या तरी ग्रुपमध्ये जॉईन होणार, मग त्या ग्रुपमध्ये जॉईन होणार, गँगमध्ये जॉईन होणार, मग त्या गँगची जी संख्या आहे त्या सगळ्याच्या बेसवर हे सगळे गुन्हेगारीच्या मार्गाने काही ना काही पैसे मिळवण्याचा प्रयत्न करणार. शिर्डीतल्या गुन्हेगारीवर आळा घालावा तर हा आळा घालण्यासाठी काय करायला पाहिजे पोलिसांनी? तुम्ही तुमच्या कमेंट खाली लिहा, मी पण माझं मत मांडतो. पोलिसांनी काय करायला पाहिजे? पोलिसांनी जे गुन्हेगार आहेत त्या घटनेतले किंवा गुन्हेगारीवर आळा घालायचा तर इतर घटनांमध्ये सगळ्या प्रकारचे गुन्हेगार आहेत यांच्यावर लक्ष केंद्रित करून सामान्य माणसाचं जीवन कसं व्यवस्थित चालेल या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. शिर्डीतील एक प्रतिष्ठित नेते आहेत अभय शेळके. अभय शेळके आणि कैलास बापू कोते या दोघांनी त्या दिवशी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की गुन्हेगारीचं मूळ आहे पालिसवाले. त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीरपणे सांगितलं की गुन्हेगारीचं मूळ आहे पालिसवाले, आम्ही आणि आम्ही त्यांना मुळापासून संपवणार.
कारणीभूत आहे पॉलिशवाले. शिर्डी शहरातले पॉलिशवाले चांगले आहेत हे आज पण तुम्हाला सांगू. त्याचं कारण आहे की त्यांचे आमचे संबंध आहेत, त्यांना या परिस्थिती सगळी माहित आहे. पण शिर्डी शहराच्या बाहेरचे जे काय हजार पाचशे लोक जे पॉलिशवाले आहेत त्यांच्यामुळे हा सगळा प्रकार होतोय.
फुलहार विक्रीपासून तर हॉटेल लॉजिंगचे रूम भरण्यापासून तर तुमचे नशा करण्यापासून तर हे सगळे प्रकार त्यांना या शहराशी काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त रोजचे बिगर कमी कष्टाचे पैसे मिळाले म्हणजे दिवसभरची मजा करायला मिळाली म्हणजे भरपूर झालं, अशा प्रकारचं सगळं वातावरण आहे. तर माझी विनंती आहे, मी डेप्युटी साहेबांना, आम्ही लोकांना करणार साहेबांना पण सांगणार की बाहेरचे पॉलिशवाले पहिले बंद झाले पाहिजे, त्याच्याशिवाय शिर्डी झिरो क्राईम होणार नाही.
असे त्या प्रति प्रतिष्ठित नेत्याने सांगितलं. काहीतरी विचार करूनच सांगितलं असेल, भाजपाचेच नेते आहेत ते पण. तर पालिसवाले हा जर मूळ असेल आणि आतापर्यंत जे मी व्हिडिओत सांगितलं त्याप्रमाणे मलाही असं वाटतं की पालिसवाला हाच या गुन्हेगारीचा मूळ आहे. पालिसवाला म्हणजे पालिसवाल्यांमधील काही लोक, सगळे पालिसवाले नाही. तर काही वर्षांपूर्वी दोन हजार सतरा मध्ये शिर्डीमध्ये अं, एक पोलीस ऑफिसर होते सागर पाटील. सागर पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी होते आणि त्यांनी एक योजना राबवली होती. त्या योजनेअंतर्गत त्यांनी शिर्डीत जेवढे पॉलिसी व्यवसाय करणारे जेवढे पण लोक होते त्याच्यापैकी बहुतेक जणांचा डाटा ऑनलाईन गोळा करण्याची योजना आखली होती आणि ती योजना पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मी ती योजना पार पाडली होती. त्या योजनेमध्ये माझ्याकडे जवळजवळ सोळाशे ते सतराशे पॉलिसी व्यवसाय करणाऱ्यांचा डाटा मी गोळा केला होता. त्याच्यामध्ये पॉलिसीवाल्याचं नाव, त्याचं मूळ गाव, तो किती वर्षापासून शिर्डीत काम करतो, कोणत्या दुकानावर काम करतो, पॉलिसी व्यवसाय करण्याआधी त्याचा कोणता व्यवसाय होता, शेतकरी होता का, त्याच्यावर काही गुन्हे दाखल होते का, ज्या गावावरून आला त्या गावच्या ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामसेवकाचा एक वर्तणुकीचा दाखला, त्यानंतर ज्या ठिकाणी राहतो त्या भागातील नगरसेवकाचा वर्तणुकीचा दाखला, त्यानंतर त्याच्या घरमालकाचे संमती, त्यानंतर तो ज्या दुकानावर काम करतो त्या दुकानदाराची माहिती, काम करण्याची त्याची वेळ, तो म्हणजे कोणत्या वेळेत काम करतो, त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का, त्याची त्याच्या घरात किती लोक आहेत, अशा प्रकारची बारीक सारीक भरपूर माहिती गोळा केली होती, जेणेकरून अंदाज लावता येईल की हा जो कोणी पॉलिसीचा व्यवसाय करणारा जो माणूस आहे तो गुन्हेगारीशी निगडीत असू शकतो का. आणि माहिती गोळा करून त्यांना एक क्यू आर कोड असलेला एक आयडेंटिटी कार्ड देण्याचं ठरवलं होतं. त्या आयडेंटिटी कार्डवर त्याचं नाव, दुकानाचं नाव आणि त्याचा एक पत्ता एवढीशी माहिती होती आणि त्याचा फोटो आणि क्यू आर कोड होता. म्हणजे जर त्याने एखाद्याने फोटो लावला स्वतःचा आणि दुसऱ्याचं नाव वगैरे लिहून नकली जर कार्ड बनवलं आणि जर काही घोळ केला तर क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर ओरिजिनल कार्ड कोणाचं आहे ते कळेल आणि त्या कार्डवर फोटो कोणाचा आहे ते कळेल आणि याच्याने लक्षात येईल की म्हणजे एकतर जे भक्त आहे त्यांनी आधी स्कॅन करून ते चेक करू शकतात की हे हा माणूस जेन्युइन आहे की नाही म्हणून. तसं त्यावर नमूद करणार केलं जाणार होतं. शिर्डीत एक पोलीस शिपाई होते गुप्त शाखेचे शहाजी आढाव, त्यांनी ही योजना त्यांची कल्पना होती आणि त्यांनी ती मला बोलून दाखवली. त्यानंतर आम्ही सागर पाटील जे उपविभागीय अधिकारी होते, पोलीस अधिकारी, त्यांना आम्ही सांगितली आणि त्यांनी मग आम्ही सर्वांनी मिळून एक फॉर्म तयार केला, एक ऑनलाईन फॉर्म तयार केला आणि मग तो फॉर्म भरून घेण्याचं काम माझ्याकडे होतं. जवळजवळ महिनाभर ते काम चालू होतं. त्यानंतर शिर्डी जे नगरचे एस पी साहेब होते त्यांनाही प्रेझेंटेशन देण्याचं ठरलं होतं. प्रेझेंटेशन देताना शिर्डीचं जे पोलीस जे अतिथीगृह आहे, पोलीस अतिथीगृह, त्या पोलीस अतिथीगृहामध्ये त्यांचं त्यांना आम्ही छोटंसं एक प्रेझेंटेशन पण दिलं होतं अनऑफिशियल. आणि ज्यावेळेस ऑफिशियल प्रेझेंटेशन देण्याची त्यांनी तारीख ठरवली त्याच्या आधी दोन नगरसेवक त्यांना भेटले. आता ते कोण दोन नगरसेवक होते त्यांचं नाव मी सांगणार नाही. ते दोन नगरसेवक त्यांना भेटले आणि त्यांनी त्यानंतर ती योजना पूर्णपणे बंद पडली. म्हणजे तो जो डाटा गोळा केला होता त्या डाटाचं पुढे काहीच झालं नाही. तो अजूनही तो डेटा माझ्याकडे आहे, पोलिसांनी मागितलं तर मी अजूनही तो डेटा द्यायला तयार आहे. त्या डेटाच्या आधारे ते त्या पॉलिसी व्यवसाय करणाऱ्यांची माहिती घेऊ शकतात आणि त्यानंतर भरपूर लोक या धंद्यात उतरले तर त्यांचाही डेटा गोळा करण्याची जर जबाबदारी असेल तर तीही मी अजूनही सांगितलं तर मी ती पार पाडायला तयार आहे, कारण माझ्याकडे त्याचा जो ऑनलाईन फॉर्म वगैरे सगळं माझ्याकडे आहे, मी स्वतःच तो डिझाईन केलेला होता. तर हे सगळं होतं. अशा पद्धतीने एकतर पोलीस माहिती गोळा करू शकतात. दुसरी पद्धत म्हणजे कोम्बिंग ऑपरेशन करू शकतात, कोणकोणत्या गल्ल्यांमध्ये हे लोक राहतात वगैरे. कोम्बिंग कोम्बिंग ऑपरेशन करून कुठे काही हत्यार वगैरे कोणाकडे सापडतात का, किंवा असे काही लोक जे बाहेरून पळून आलेले आहेत, तडीपार होऊन आलेले आहेत ते राहतात का, किंवा शिर्डीतून काही लोक असे तडीपार केलेले आहेत पण ते तरी शिर्डीतच राहत असतील लपून, तेही कळेल, कुठं अवैध धंदे चालतात. ह्या सगळ्या गोष्टी पोलीस करू शकतात. आणि आणखी भरपूर काही गोष्टी आहेत ज्या गुप्तपणे पोलिसांनी करायला पाहिजे, ते मी या व्हिडिओत नाही सांगू शकत, कारण ते जर सांगितलं तर मग हे गुन्हेगार लोक सावध होतील आणि पोलिसांची जर तशी काही योजना असेल तर तीही त्यांना पूर्ण करता येणार नाही. त्याचप्रमाणे शिर्डीतील सर्व नगरसेवकांना आणि किंवा नगर नगरपंचायतीच्या इलेक्शनसाठी नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्या सर्व उमेदवारांना माझी विनंती आहे की आपापल्या भागात लक्ष घालून अशा प्रकारचे लोक जे गुन्हेगारीत लिप्त आहेत अशा प्रकारचे लोक आपल्या भागात राहतात का, आणि असतील जर ते समजावून ऐकण्यासारखे असतील तर त्यांना समजावून सांगा. हे विसरून जा की तुम्ही कोणत्या पार्टीचे आहात, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, कोणत्याही पार्टीचे असू द्या, परंतु आपल्या पार्टीची विचारधारा थोडीशी बाजूला ठेवून फक्त आणि फक्त गावासाठी एकत्र या, ही माझी सर्व नगरसेवकांना आणि इच्छुक उमेदवारांना विनंती आहे. तसंच माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचे जे मी विचार इथं मांडले, माझ्या ज्या कल्पना मांडल्या त्या कशा वाटल्या आणि तुमच्याही कल्पना खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे शिर्डीला गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आपल्या सर्वांना मदत होईल. माझे विचारही लोकांपर्यंत पोहोचतील आणि तुमच्यापैकी कोणाची इच्छा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवून शिर्डीमध्ये शेअर करा.